कारण कामगाराचा जेव्हा मृत्यू होतो किंवा अपघात होतो त्यावेळेस नक्कीच त्याच्या वयानुसार त्याच्या जबाबदाऱ्या किंवा त्याला आवश्यक असलेला फंड हा अ, त्याला मिळाला पाहिजे असतो किंवा त्याच्या कुटुंबियांना.
हं.
आणि म्हणून मग अ, त्या वेळेस त्याचं वय काय आहे, त्या वयाच्या अनुषंगाने त्या वयाला अ, गुणिले करून तो फॅक्टर जो आहे तो घेतला जातो.
बरं.
जेवढा कामगार तरुण असेल तेवढी ती संख्या जास्त आहे आणि कामगार वयस्कर असेल तर ती संख्या तुम्ही बघाल तर कमी आहे.
हं. हां.
कारण तिथे वय वयाची संख्या वाढते आणि तो फॅक्टर कमी होतो आणि तसं गुणिले होऊन ती अमाऊंट निघते.
हं. हं.
मृत्यू झालेला असेल तर त्याच्यामध्ये त्याचा शेवटचा जो पगार होता त्याच्या चाळीस टक्के पगार घेऊन त्याला गुणिले वय गुणिले फॅक्टर असं करून त्याची जी लमसम कॉम्पन्सेशन आहे ती अमाऊंट निघते.
हं, हं. हं.
आणि तो जर परमनंटली डिसेबल झालेला असेल तर अशा वेळेस तो स्वतः जिवंत आहे तर त्याला आणखीन जास्त पैसे मिळायला हवेत ह्या हिशोबाने पन्नास टक्के हिस्सा त्याच्या पगाराचा गुणिले त्याचं वय गुणिले तो फॅक्टर असं ते केलं जातं.
हं. हं, हं. हां. हं, हं. हं.
आणि तो फॅक्टरचा उपयोग हाच आहे की नक्की किती कॉम्पन्सेशन त्या कामगाराला मिळावं आणि तो शास्त्रीयदृष्ट्या घेतला गेलेला फॅक्टर असतो तो तो कायद्यामध्येच दिलेला आहे.
हां. हां.
त्यामुळे आपल्याला काही वेगळा तो कॅल्क्युलेट करत बसायची गरजच नाही आहे. तो तक्ता बघायचा, वय बघायचं, त्याच्यासमोर काय फॅक्टर दिला आहे तो बघायचा.
हं. अच्छा.